2024च्या निवडणुकांची आज निवडणूक आयोगाकडून घोषणा करण्यात येत आहेत. मात्र मतदारांनो सावधान, आपण ज्या पक्षाला मतदान करणार आहोत तो पक्ष खरोखर देशासाठी हिताचा आहे का याची विचार करण्याची आज वेळ आहे. कारण ज्या पद्धतीने इलेक्ट्रो बॉन्ड आले होते आणि त्यामधून कोट्यावधी हजारो कोटींचा निधी अनेक पक्षांना दिला आहे, मात्र ते कुणाला दिलाय हे सांगण्यापासून स्टेट बँकेला सुद्धा थांबवण्यात आलंय. त्यामुळे स्टेट बँकेवर नेमका दबाव कुणाचा आहे या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केल्याशिवाय कुणालाही 2024ला मतदान करण्यापूर्वी सावधान या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. सर्वोच्च न्यायालयाने या इलेक्ट्रोल बॉन्डचा नेमका काय प्रकार आहे त्याची स्पष्ट माहिती देण्यासाठी अनेक महिन्यांसातून स्टेट बँकेच्या मागे लागले आहेत. मात्र स्टेट बँक प्रत्येक वेळी आपल्याला वेळ हवा आणि कोणती कोणती कारणं दाखवून हे समोर आणण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. नेमकं स्टेट बँकेचं यामध्ये काय हित आहेत, का स्टेट बँक झाकण्याचा प्रयत्न करतात? मात्र इतकं असताना सुद्धा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्याला आपण म्हणतो अशा कोणत्याही चौथ्या आधारस्तंभाने प्रसार वाहिन्या असतील किंवा वृत्तपत्र असतील, कोणत्याही वृत्तपत्राने देशात खरं तर अनेक प्रकारचे विद्वान पत्रकारितेमध्ये आहेत, मात्र यांनी कोणत्याही सरकारच्या विरोधात किंवा या इलेक्ट्रो बॉन्ड विरोधात आवाज उठवण्यास का नकार दिला आहे? कोणताही वृत्तपत्र असेल किंवा प्रसार माध्यम असेल या विषयावर बोलण्यास का तयार नाहीत? कोट्यावधींची पॅकेज घेऊन यांची सुद्धा तोंड सरकारने दाबली आहेत का, असा प्रश्न आता सर्वसामान्य मतदारांना पडल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र या मतदारांनी फक्त प्रश्न पडू नाही तर या देशासमोर जे आता 2024चं नवीन संविधान, नवीन लोकशाहीसाठी जे कार्य करणारं सरकार उभं राहणार आहे त्यासाठी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. यामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड करून अनेक पक्षांना कायदेशीररित्या ट्रान्सपरंट त्यांना ही देणगी देण्याची खरी तर सरकारने सुविधा दिली आहे असं त्यांनी सांगितलं, तर मात्र कोणत्या कंपन्यांनी किती रक्कम दिली आहे हे मात्र दाबण्यासाठी स्टेट बँकेवर आजही सरकारकडून दबाव येत आहेत. त्यामुळे देशामध्ये संशयाचं वातावरण नाही तर 100% मोठा भ्रष्टाचार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक अशा कंपन्या आहेत की त्यांचा वार्षिक टर्नओव्हर खरं पाहिलं तर तितका नाही, मात्र त्यांच्याकडून हजारो कोटी देणगी या सरकारला दिली आहेत. अशा काही अनेक कंपन्या तुम्हाला आढळतील की ज्यांच्यावर CBI आणि EDच्या धाडी अगोदर पाडण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी शेकडो कोट्यावधी रुपये या राजकारण्यांना भेट दिल्या आहेत. तर अनेकांना या भेटी आणि या रकमी दिल्यानंतर त्यांना मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्यात आली. अशी प्रचंड मोठी लिस्ट आज खरं म्हटलं तर बाहेर येत आहे. मात्र कोणताही प्रसार माध्यम या विरोधात आवाज उठवायला तयार नाही. त्यामुळे प्रसार माध्यमांची सुद्धा मुस्कटी सरकारने पैशांनी दाबली आहे की काय असा. या भ्रष्टाचार आणि कांडातील एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मेघा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून जी कंपनी आहे, हैदराबाद बेस ही कंपनी आहे आणि तिला तेलंगणामध्ये एका प्रचंड मोठ्या डॅमचं काम मिळालं होतं. त्या कंपनीकडून 986 कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करण्यात आले. त्या नेमके ते कोणत्या पक्षाला दिले हे सध्या जरी जाहीर झालेलं नसलं तरी इतक्या हजारो कोटींची रक्कम जी पक्षांना भेट देऊ शकते त्या कंपनीचा भ्रष्टाचार किती मोठा प्रमाणात असू शकतो याचं जर आपण उदाहरण बघितलं तर या कंपनीला ज्यावेळेला टेंडर मिळालं होतं त्यावेळेला ते 82,000 कोटींचं तेलंगणामधील जो डॅम आहे त्या डॅमचं 82,000 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट या कंपनीला देण्यात आलं होतं. मात्र ज्या वेळेला त्यांनी 1000 कोटी म्हणजे 986 कोटी इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करून या राजकीय पक्षांना मदत केली, त्यानंतर हेच 82,000 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी 1.5 लाख कोटींवर नेलं आहे. त्याचा खर्च वाढला असं दाखवून सरकारकडून 1.5 लाख कोटींना हे कॉन्ट्रॅक्ट पुन्हा मंजूर करून घेण्यात आलं आहे. त्याची रकमेमध्ये वाढ करून घेण्यात आले. त्यामुळे सरकारी जे भ्रष्टाचार करणारे पक्ष आहेत त्यांना 1000 कोटी मिळण्यासाठी सरकारचे म्हणजे त्या सामान्य नागरिकाचे तुमच्या तिजोरीमधले शेकडो कोटी लाख कोटी रुपये हे भ्रष्टाचारांच्या गळ्यात घातले जातात. या गंभीर विचारांवर जर प्रसार माध्यमं जर फोकस टाकत नसेल तर जागरूक नागरिकांनो आता तुम्हालाच जागरूक होण्याची गरज आली आहे, अन्यथा 24. त्यामुळे जागरूक नागरिकांनो आता कोणतं प्रसार माध्यमांच्या भरोश्यावर राहण्यात अर्थ नाही. ती प्रसार माध्यमं सुद्धा विकलीच गेली आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण देशात अनेक प्रचंड विद्वान पत्रकार आहेत की ज्यांनी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक संशोधन लावून अनेक भ्रष्टाचार सरकारचे बाहेर काढलेत. मात्र या वेळेला नेमकं काय झाले त्या पत्रकारितेला, हे पत्रकार आहेत कुठे असा प्रश्न आता पडला आहे. आणि त्यांच्या भरोश्यावर जर आपण राहणार असेल तर येणारी लोकशाही सुद्धा धोक्यात येऊ शकते. त्यामुळे आपणच जागरूक व्हा. अनेक वेबसाईट अनेक ठिकाणी याची माहिती उपलब्ध आहे. खऱ्या अर्थाने जागरूक व्हा की ज्या सरकारला आपण मतदान करणार आहोत ते सरकार खरोखर भ्रष्ट तर नाही ना, याची चौकशी केल्यानंतरच आपण मतदान करा ही सांगण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. तेलंगणाच्या कलेश्वर या डॅमचं एक उदाहरण दिलं आहे. मात्र अशी अनेक उदाहरणं तुम्हाला आम्ही देऊ शकतो की ज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे.
या राजकीय पक्षांना काही शेकडो कोटींची देणगी दिली तर त्या बदल्यामध्ये या जनतेच्या घामाचा पैसा, टॅक्सचा पैसा कोट्यावधी लाखो रुपये या कंपन्यांना प्रॉफिटमध्ये दिला जातो. जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार होणार असेल तर आपला भारत देश महासत्ता कधी बनणार की फक्त बोलून हा महासत्ता बनणार आहे, यावर गांभीर्याने विचार करण्याची प्रत्येक मतदाराकडे आता वेळ आली. त्यामुळे मित्रांनो, 2024ची संधी, तुमचं एक मत या देशाच्या महासत्ताकडे जाणाऱ्या भारत देशासाठी अत्यंत महत्त्वाचं असू शकतं. त्यामुळे आपण गांभीर्याने विचार करून नेमकं आपलं मतदान कुणाला करायचं हे ठरवण्याची वेळ अजूनही आपल्या हातातून गेलेली नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री चंद्रचूड यांनी जर हा विषय लावून धरला नसता, स्टेट बँकेची अडवणूक केली नसती, तर आजही हा विषय निवडणुका होऊन गेल्या असत्या तरीसुद्धा नागरिकांच्या समोर आला नसता. मात्र ज्या पद्धतीने त्यांनी न्यायव्यवस्था खऱ्या अर्थाने सर्वोच्च न्यायालयाने लावून धरली आहे, त्यामुळे कुठेतरी लोकशाही अजूनही जिवंत असल्याचा विश्वास होतो. मात्र नागरिकांनो, सतर्क नागरिकांनो, आपल्याही हातात आपलंही कर्तव्य बजावताना आपण सुद्धा प्रामाणिकपणे हे कर्तव्य जर बजावलं तर खऱ्या अर्थाने ही लोकशाही टिकू शकते. याबद्दल आपल्याला काय वाटतं? ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकेवर दबाव आणून हा प्रकरण उघड करण्याचा प्रयत्न केला आहे, तो हजारो लाखो कोटींचे जे घोटाळे आहेत नागरिकांचे समोर येणार आहेत, त्यामुळे याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.